महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला होता आणि भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे भाजपमधलेच दुसरे नेते आणि जे राष्ट्रवादीमध्ये पूर्वी होते ते विजयसिंह मोहिते पाटील किंवा मोहिते पाटील घराणं जे आहे ते भाजपवर नाराज झालेलं आहे. विजयसिंह मोहिते पाटलांनी त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी जी आहे ती लोकसभेची उमेदवारी मागितली होती, परंतु भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी दिल्यामुळे विजयसिंह मोहिते पाटील किंवा आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांची भेट घेऊन ते लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश करतील, म्हणजेच त्या हाती तुतारी घेतील अशी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. खरं तर रामराजे नाईक निंबाळकर असतील यांनी सुद्धा जे आहे ते रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीला पहिला विरोध केला होता. रामराजे नाईक निंबाळकर जे आहेत ते सध्या अजित पवार गटात आहेत, त्यांनी सुद्धा जे आहे ती Madha Loksabha मतदारसंघ लढल्यास जर अजित पवार गटाने लढवला तर मला उमेदवारी द्यावी असं जे आहे ती मागणी अजित पवारांकडे केली होती, परंतु महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपकडे असल्यामुळे अजित पवार गटाने या मतदारसंघावरती दावा केलेला नव्हता. तर महायुतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये Madha Loksabha मतदारसंघ हा जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे होता. सुरुवातीला या संदर्भात जे आहे ते माढ्यामधनं कोण निवडणूक लढणार या संदर्भात जे आहे ती चाचपणी सुरू होती. त्यानंतर महादेव जानकर हे यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. माढ्यामध्ये मला जे आहे तो जाहीर पाठिंबा द्या अशा पद्धतीने जे आहे त्या चर्चा सुद्धा आल्या होत्या, परंतु त्यानंतर महादेव जानकर हे महायुतीमध्ये सामील झाले आणि याचमुळे आता कुठेतरी Madha Loksabha मतदारसंघामध्ये हालचालींना वेग आलेला आहे. मोहिते पाटील कुटुंब जे आहेत ते शरद पवारांसोबत जाऊ शकतं, कारण शरद पवारांचे जे आहे ते कट्टर समर्थक जे आहे ते मोहिते पाटील होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी जे आहे ते मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे मोहिते पाटील जे आहेत ते पुन्हा एकदा घर वापसी करून शरद पवारांचे जे पक्षचिन्ह आहे ते तुतारी हाती घेत माढ्यामध्ये जे आहे ते निवडणूक लढू शकता आणि त्यामुळे एकंदरीतच माढा लोकसभेमध्ये नवीन तिढा जो आहे तो निर्माण होऊन महायुतीची किंवा देवेंद्र फडणवीसांची डोकेदुखी वाढू शकते, कारण पक्षातील एका नेत्याला तिकीट दिल्यामुळे दुसऱ्या नेत्याने जर अशा प्रकारे पक्षप्रवेश करून दुसऱ्या पक्षातून जर उमेदवारी लढवली तर यामध्ये महायुतीचं जे आहे ते मोठं नुकसान होऊ शकतं.